नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या राज्यात पावसाची स्थिती ही कायम आहे आणि काल देखील राज्याच्या अनेक भागात पाऊस झालेला आहे. बघायला गेलं तर विदर्भाचा दक्षिणेकडील भाग, मराठवाड्याचा देखील दक्षिणेकडील भाग आणि कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. आणि आज देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाला सुरुवात होणार आहे. तर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरूच नका. का विषय असा आहे की बंगालच्या उपसागरात जो नवीन कमी दाब तयार झाला होता त्याची तीव्रता ही अधिक प्रमाणात वाढली आहे आणि त्यालाच प्रतिसाद म्हणलं तर अरबी समुद्रातून जे बाष्पयुक्त वारे वाहत होते त्यांचा प्रभाव देखील वाढला आहे आणि या दोन्ही कारणांमुळे राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस व काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होणार आहे. खास करून या प्रमुख भागांमध्ये अतिवृष्टीची शक्यता ही दाट स्वरूपाची असणार आहे. बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रातच या पावसाचा प्रभाव राहणार आहे, परंतु जे मुख्यतः भाग आहे त्या भागांमध्ये अतिवृष्टी ही होणारच आहे. त्यामुळे आपण स्कायमेटचा अंदाज पहिल्यांदा पाहणार आहोत. स्कायमेट काय सांगते? स्कायमेटने सांगितलं आहे 13 तारखेचा अंदाज की 13 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पाऊस आपल्याला जाणवणार आहे. याच्या व्यतिरिक्त कोकण किनारपट्टीला देखील थोडा पाऊस राहील आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस मात्र स्कायमेटने दाखवलेला आहे. 14 तारखेचा अंदाज देखील काहीसा बदलतोय. 14 तारखेला विदर्भ मराठवाड्याचा संपूर्ण भाग मात्र या 14 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये अतिवृष्टी दाखवली आहे. 15 तारखेला देखील विदर्भ आणि मराठवाडा या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. म्हणजे ती पावसाची तीव्रता ही अधिक स्वरूपाची असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. त्याचबरोबर कोकण किनारपट्टीला पाऊस वाढतोय. 16 तारखेला देखील विदर्भ मराठवाड्याचा संपूर्ण भाग, उत्तर महाराष्ट्र या जो भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस 16 तारखेला देखील दाखवला आहे. म्हणजे पावसाची तीव्रता वाढते, पावसाचा जोर वाढतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. 17 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार स्वरूपाचा पाऊस इथे दाखवला गेलेला आहे. खास करून विदर्भ आणि मराठवाड्याचा उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे त्या भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस स्कायमेटने दाखवलेला आहे. 17 तारखेचा अंदाज असणार आहे आणि ह्या अंदाजात थोडा वाढ होईल. 18 तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवलेला आहे. खास करून कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी ढगफुटी देखील होणार आहे. विदर्भाच्या देखील काही भागांमध्ये अतिवृष्टी, ढगफुटीसारखा सदृश्य पाऊस होणार आहे. नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. 18 तारखेचा अंदाज असणार आहे आणि त्याच अंदाजात 19 तारखेला वाढ होऊन 19 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात रेड अलर्ट दिलेला आहे. अनेक भागांमध्ये जोरदार तर काही ठिकाणी अति जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. खास करून कोकण किनारपट्टी, मुंबईचा भाग, घाटमाथे, विदर्भ आणि मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपात पाऊस 19 तारखेला देखील दिला आहे. 20 तारखेला देखील तेच वातावरण कायम राहते, थोडी तीव्रता कमी होती, परंतु कोकण किनारपट्टी, विदर्भ आणि मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या संपूर्ण भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस 20 तारखेला देखील दाखवलेला आहे. 21 तारखेला वातावरणात थोडीशी घट होतीये. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा अंदाज कायम आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात हेच वातावरण थोडंसं कमी होते. कोकण किनारपट्टीला जोरदार स्वरूपाचा पाऊस मात्र कायम आहे आणि 21 तारखेनंतर कोकणातला पाऊस हा तीव्रता वाढवणार आहे. 19 तारखेनंतर आपण पाहू शकता मराठवाड्यातील देखील पाऊस कमी होते, मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस कमी होते, उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस कमी होते, परंतु कोकण किनारपट्टी आणि विदर्भ या भागांचा पाऊस हा 22 तारखेला देखील राहतोय. म्हणजे यामुळे कोकणातला जो पाऊस आहे तो तीव्रता वाढतोय. 23 तारखेला देखील कोकणात जोरदार स्वरूपाचा पाऊस कायम आहे. मराठवाड्यात परंतु पाऊस वातावरण वाढते. त्यानंतर विदर्भात देखील वातावरण वाढते. म्हणजे जो अजून एक कमी दाब अरबी समुद्रात तयार होते तो पुन्हा भूभागावर येते आणि त्याचा प्रभाव आपल्याला नक्कीच जाणवणार आहे. विदर्भाच्या काही भागांमध्ये 24 तारखेला अतिवृष्टी देखील सांगितली आहे. कोकणाच्या काही भागांमध्ये देखील अतिवृष्टी सांगितली आहे. मराठवाड्यात देखील पावसाचा अंदाज कायम राहणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. म्हणजे पावसाचा मुक्काम हा महाराष्ट्रावर खूप वेळ आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. 25 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर कोकण किनारपट्टीला जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे, विदर्भात देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे, परंतु मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या भागांमधला पावसाचं प्रमाण थोडंसं काही तर कमी होते आणि ते पुन्हा वाढणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. 25 तारखेला पुन्हा मराठवाड्यात पाऊस वाढते. म्हणजे मित्रांनो बघायला गेलं तर हा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. याचा थोडासा प्रभाव हा फक्त मध्य महाराष्ट्र आणि कोल्हापूर, सोलापूर म्हणजे आपला पश्चिम महाराष्ट्र या भागांना कमी राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त संपूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस वाढणार आहे. 26 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस मात्र महाराष्ट्रात दाखवलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हा भाग बदलत पाऊस होणार आहे. फक्त कोकण किनारपट्टीला या पावसाचं स्वरूप हे जोरदार स्वरूपाचं राहणार आहे. 26 आणि 27 तारखेचा अंदाज हा सेम राहील. तर आपण मॅपमध्ये बघू, या मॉडेलचा आपण अंदाज घेणार आहोत. आज आहे 13 तारीख. 13 तारखेला नागपूर, नांदेड, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आज देखील पाऊस आहे. आणि बघायला गेलं तर ह्या पावसाच्या प्रमाणात 14 तारखेला वाढ होत आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, नांदेडचा काही भाग या ज्या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील सांगितली आहे. आपण पाहू शकता मॅपमध्ये छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीडला मात्र मित्रांनो जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. सोलापूरला देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे, परंतु बीडच्या काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे 14 तारखेला राज्यात पावसाचा जोर हा अधिक वाढतोय. 15 तारखेला हेच वातावरण कायम राहणार आहे. 15 तारखेला या पावसाचा प्रभाव हा आपल्याला उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये जाणवेल. सकाळच्या सत्रापासून राज्यात पावसाला सुरुवात होईल. 15 तारखेला अनेक ठिकाणी भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी देखील दाखवला आहे. नांदेड, अकोला, त्याचबरोबर जळगाव, विदर्भचा संपूर्ण भाग, नागपूर वगैरे ह्या भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 16 तारखेला देखील दाखवला आहे. परंतु 16 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस 16 तारखेला देखील दाखवला आहे. आपण पाहू शकता थोडंसं प्रमाण हे मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीला कमी दाखवले 16 तारखेला, परंतु सोलापूर, लातूर, नांदेड म्हणजे आपलं मराठवाड्याचा संपूर्ण भाग, विदर्भाचा संपूर्ण भाग या भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस 16 तारखेला देखील दाखवला आहे. 17 तारखेला या पावसाच्या वातावरणात वाढ होईल आणि 17 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्यात आपल्याला 17 तारखेला देखील जाणवणार आहे.
मध्य महाराष्ट्र आणि जो उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण जे कमी होतं ते 17 तारखेला भरून निघणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आपण पाहू शकता नाशिक, नाशिकच्या आजूबाजूचा परिसर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, मुंबई, लातूर, सोलापूर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस आहे. परंतु मुख्यतः प्रभाव हा विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये या पावसाचा प्रभाव हा अधिक स्वरूपाचा दाखवला गेला आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आणि याच वातावरणात वाढ देखील होणार आहे. 18 तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होणार आहे. 18 आणि 19 तारीख ही खूप महत्त्वाची राहणार आहे राज्याच्या दृष्टिकोनातून, कारण की या 18 आणि 19 तारखेला राज्याच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टी होणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आपला अंदाज आणि मॅपचा अंदाज, आपला अभ्यास आणि मॅपचा अभ्यास याच्या दृष्टिकोनातून 18 आणि 19 तारखेला राज्याच्या अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी ओढे नाले, नद्या देखील भरून वाहण्याची खूप दाट शक्यता आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची, कारण की यो 20 तारखेला जो कमी दाबाचा प्रभाव हा अरबी समुद्राच्या दिशेने आला होता, त्याच कमी दाबाला एक साथ भेटली आहे बाष्पयुक्त वाऱ्यांची आणि एक छोटासा कमी दाबाचा पट्टा अरबी समुद्रात देखील तयार झाला आहे. त्याचा प्रभाव आपल्याला 20 तारखेला जाणवणार आहे. आणि 20 तारखेला अहमदनगरच्या म्हणजे आपला सॉरी अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला जाणवायला सुरुवात होईल. तर हा होता ह्या मॅपचा 20 ते 21 तारखेपर्यंतचा अंदाज. जर व्हिडिओ आपला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.